जैसे ज्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर. आपण जे वागतो, बोलतो तेच आपल्यासोबत घडत असतं, हे आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे. तुम्ही एखाद्याला त्रास दिला तर तुम्हाला देखील कोणीतरी त्रास देत असतं किंवा तुम्ही एखाद्यासोबत चुकीचं केलं तर उद्या एक ना एक दिवस तुमच्यासोबत ते घडू शकतं. असंच काहीसं व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे पाहिल्यानंतर तुम्ही देखील कर्मावर विश्वास ठेवाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक रिक्षावाला सायकल चालवणाऱ्या मुलाला टपली मारत होता. त्यानं भरधाव रिक्षा पळवली आणि त्या मुलाच्या जवळ जाताच अचानक ब्रेक दाबून रिक्षा स्लो केली आणि त्यानं टपली मारण्यासाठी हात बाहेर काढला, पण तेवढ्यात त्याचंच नियंत्रण सुटलं आणि अख्खी रिक्षाच पलटी झाली. अगदी 5 सेकंदामध्ये या रिक्षा चालकाला त्याच्या कर्माची शिक्षा मिळालेली आहे. सायकलवरचा तरुण अगदी सहज पुढे निघून गेले असं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्याचा आपण वाईट करण्याचा विचार करतो आणि आपल्या बाबतीत देखील वाईटच घडत असतं. पण याच उलट जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो, एखाद्यासाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा ते सुद्धा आपल्याला दुप्पट मिळत असतं. मग आनंद असो वा दुःख, आपण जे दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला मिळत असतं. याचं ताजं उदाहरण देणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगला viral होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.